अहो या की जरा बायकोला मदत बिदत करू लागा.
आलो आलो बाया आलो.
सणसूद करायचा आहे अजून.
आलो आलो. सणा सुद्धा सुद्धा मित्रांनो आमची चटणी बनवायला चालू आहे बघा. बायको आमची लय कष्टाळ आहे हो. कांदा चिरू काय करू?
चिरायचं राहू द्या, पालं काढून द्या नुसतं.
चिरतो की.
चिरती माझी मी घेताला हात कापून.
मग ही कर.
पाटावर ठेवून पालं काढा कापून.
ऑर्डर आली मोठी, 10 किलोची ऑर्डर आली, म्हणजे 5-5 किलोच्या 2 ऑर्डर आली त्या, आणि बारक्या पुन्हा 1 किलो आहे ती बनवावं लागतं.
सण करायचा आहे अजून मला, पोळ्या करायची त्या, गुळूनी, आमटी, भात,
आणि सगळ्यांना सगळ्यांना होळी या सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा
होळी पेटवायची संध्याकाळी. हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या सरगर कुटुंबियाकडून.
हा. आणि सर्व पै पाहुण्यासनी, भावासनी, बहिणीसनी, माझ्या मित्रासनी, मैत्रिणीसनी आमंत्रण हाय.
आमंत्रण होळीचं.
आज शिमगा हाय, सगळ्यांनी ठो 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 बोंबला यायचं. पुन्हा म्हणायचं नाही की पाहुणं दादा तुम्ही बोलवलं नाही मला. तुम्ही बोलवा घर ना बोलवा, उद्याच्याला मी नळ्या खायला येणार.
किती हावराट तर हाय सब.
बरोबर आहे ना मित्रांनो? शिमगे
बोंबलायला पाहुण्यासनी बोलवत होते, नळ्या खायला जायला ते. हो.
का बाय तुझं का धोका लागला अजून? सगळ्यांनी उद्या या करीला बिन तसं म्हणू नका, मला बोलवत असला बोलवा ना तर राहू द्या.
चेष्टाचा विषय झाला ते.
चेष्टाचा विषय. तुम्ही म्हणणार त्याच्या आईला काय माणूस मटणाला हवा राया हाला काढाय म्हणतील.
हलका काय म्हणते मी.
पण आपल्या तर काय रोज मटण असते, तुम्ही किती बी या ढिलं पडत नाही आपण.
फक्त फोन करून या.
हा, फक्त फोन करून या. माळाचा गडी आहे, तारांबळ करू नका.
एकटा घरी अजून
मग काय
एक जण लागतंय कामाला, मस्त जनावर
कसलं. आणि आता आपण गाडगा आणलंय स्पेशल मटण बनवायला स्वरा हॉटेल तासगाववरून, त्यामुळे काय टेन्शन नाही, कधी बी या तुम्ही मस्त पैकी.
हॉटेलात ना. आणि त्यात कसं बनवायचं माहित नाही. अहो ए तुम्ही काम वाढवू नका, तुम्ही काम करायला बोलवलंय तुम्हाला मी.
काय का
ही मी पालक पाटीत येडी म्हणून करते काय?
अगं मग पुन्हा लुटून काढतो की मी.
तुम्ही लुटून काढायचा.
मग
ती पाटी घ्यायला मला ठेवाय कांदा.
पडू दे खाली पडलं तर असं, पुन्हा मी लुटून काढतो तुझ्यासाठी काय पण. तू आमच्या सगळं नाका काय करणार,
काय करायचंय तुमच्यासाठी अजून? हा
तुला करूनच फसलो आम्ही.
होय, तुम्हीच राहिला होता म्हणायचं आता बी करून फसला. मी हाय म्हणून चाललाय तुमचा परपंच, नीट बघा की.
होय होय, अगं तेवढं आहे. तू नसतं म्हणजे आम्हाला काय
माझ्या जागी एखादी बाई असती म्हणजे फिंद्या घालून बसली असती.
नाही नाही, तू नसती तर
सणासुदीचं चटणी कराय काढली तरी म्हणलं जाऊ दे, ऑर्डर आल्या ते आपल्याला आता कराय पाहिजे, काल करायचं तर
तू नसती तर काय आम्हाला अन्न भेटत होतं काय?
कुठलं भेटायला आणि भेटत होतं तुम्हाला मी नसते तर.
न माती खात होतो 3 वाटाची
आई होती, आईच्या माघारी काय खाणार होता?
खाल का रे आंट्या?
काय केलं?
तू कॅमेरा बंद पडला बघून येत जा. बोलते तर ना मोठं.
अगं मित्रांनो, या असं मला उठायला लागतं या. हाय की लागा, हाय की चालू, हाय हाय हाय, ए हाय हाय चालू हाय.
काय आहे तिथं, गाडीची चावी आहे का?
गाडीच्या नाही, तिथे एक मोबाईलची आणखीन वाळवला.
आहे काय? त्याच व्हिडिओ काढलाय वाटतं चालू.
बायको माझी लई गुणाची.
गाणं म्हणून असं जग जाहीर करावं असं नियम नसतं. बायको प्रेम आहे जग जाहीर करावा कॅमेऱ्याच्या मोहरच असं काही नसतं.
असं आहे का?
मनात पाहिजे.
बर बर.
बायको माझी गुणाची म्हणून तुम्हाला काही गुणगान गावा म्हणली नाही.
बर बर, यांना हाय घालत. आमच्या बायकोला मित्रांनो गुणगान खायला ऐकवत आवडत नाही हो.
चार माणसात नाही गावा, आपलं माहित असलं बायकोला तर मला बाजार आहे.
प्रेम चार भिंती जास्त आत असावा.
मग काय तर जग जाहीर सगळीच करते ते आजकालची पिढी.
मावशी या. आईला रडवलं लागा या कांद्यान मला.
तुम्हाला रडवाय कोण नव्हतं ना.
कांद्यान रडवलं बाबा.
सासू माया करत नसली का कांदा रडवतो.
सासू कशी ती आमची हलकाट,
का हो?
कधी वाढत नाही.
करत असली का पाणी येतं रडायला. हा उलट झालं माझं.
जावायला कधी मठान बिठान वाढत नाही.
अरे पटी मोडली आणून तुझी किती
अयो लय रडलो बाबा, तुझ्या कसं डोळ्याला पाणी येत नाही?
येऊन गेलं माझं.
बघ कांदा
दिसू द्या आधी डोळ्यात पाणी घालवा, नंतर कांदाच्या नाही तर कापचाल हात बीत.
लय पाणी यायला लागले. मी आधीच हळव्या मनात आहे ग, मला सगळ्यांची माया येते पण माझी कोणालाच येत नाही.
होय होय. तुमच्यासारखी दाखवायला लागते काय?
माझी माया कोणालाच येत नाही. मावशव
आजीला साबण दे म्हणते. आय पडेल मोबाईल तिकडे सर.
मोबाईल फाळशील त्यातनं.
पडते चुनू म्हणून त्यात नाही तर हे काय तर, हे काय
आज पोळ्या येत्या बघा मित्रांनो, सगळ्यांनी या पोळा खायला.
पोळा खायला ना पोळ्या,
पोळा
पुरणपोळ्या
पुरणपोळ्या खायला या सगळ्यांनी. आबाला आमच्या लय पोळ्या आवडते त्या,
नाही ते करून आता
करून न्यायच्या.
संध्याकाळचा सण असतो, होळीचा सण, बेंद्राचा सण, अजून कुठला हो ही सण संध्याकाळचा असते बघा. शिमगा, होळी कोण आमच्याकडे होळी एवढं म्हणत नाही ती, कोण सुशिक्षित बोलत नाही ती.
तुला आज काय बोंबलायची ती बोंबल, उद्यापासून अजिबात तो बोंबलायचं नाही
तुम्ही बमलायचं बी.
असं भाऊजाला सांगणार नाही.
होय. होळी पेटवा की बाजूला बोलवा बमलायचं.
नाही बोंबला तर वळून वळून घेऊन बोंबलायला
अशी मोकळी बाबाची होळी बबल म्हणा.
म्हणून वडून घेऊन बोंबलायला पाहिजे. चल बोंबल.
तिथं पेटवायची होळी का बरं?
बघू की नियोजन करू आधी कुठं करायचं का. बघ कांदा, कांदा दे.
त्याला होळी टाकायचू गोम काय बाय बनवले ती.
कांद्यानं रडवलं बरं.
आत्या गेल्यापासून ती आमची पहिली होळी.
पहिली कशी आहे?
ती आपण नाही साजरी केली ना गेल्या वर्षी.
हा.
हो. चांगलं चिरा नीट.
होय होय.
पालं ठेवू नका तसं वरचं.
अजिबात ठेवत नाही, टेन्शन घेऊ नको. मला पण येतं. मी पण चार उन्हाळं पावसाळं जास्त खाल्ल्यात तुझ्यापेक्षा.
खाऊन नुसतं खाल्लं तर केलं नाही तर काय?
बघू. बघू.
ए पोरे, इकडे सर.
ए चल इकडं.
पळतय चुनू नु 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 नु. झोपावे का उन्हाचं? मरू दे तुमच्या पायातल्या मुंग्या.
हं, माझ्या जायचं डळा खान.
मग म्हाताऱ्या माणसांकडूनच मग शब्द शिकायचा असतं. आता आपण काय पायाच्या पोटात शिकून येतो का? सगळं मोठ्या माणसांचंच बघून शिकायचं असतं मला. कुठलीच व्यक्ती पोटातनं शिकून येत नाही काय. आणि ज्ञान दिल्यानं कमी होत नसतं, वाढत असतं.
अयो, डोळ्याला पाणी यायला लागले माझ्या.
हात लावू नका.
बायकोला काम नाही म्हणून मला बोलवते.
मला काम नाही काय वाटतं का तुम्हाला काहीतरी? आता ऊन ना ऊन घ्यायचंय मला बाहेर जाऊन एवढा कांदा चिरला का?
मला मी लय मी लय हळव्या मनात आहे ग.
हळव्या मनाचा हाय सा.
अयो.
म्हणून रोजच्या रोज भाजीला कांदा चिरून देत जा, म्हणजे असं एखाद्या दिवशी तुम्हाला हे होत नाही. आहे का ना? लोकांचं नवरं स्वयंपाक करून बायकासनी जेवाय बोलवते.
होय होय.
टीव्हीत बघत नाही का तुम्ही?
येतो जरा हा हे करून माझं लय डोळं धुवायला लागल्यात.
काय करायचं, माणसाचं डोळं दुखायला लागलं लगेच. तुझा डोळं द्या ना टॉवेल हात लावू नका कांद्याचा.
अयो, लय पाणी आलं.
दोन तीन कांद्याचं पालं काढलं का तुम्ही? आव आरशात बघाय गेला, डोळ्यात किती पाणी आलंय बी. 6 किलो कांदा ही चिरायचा आहे मित्रांनो. आता ही नवरा तर गेला, काय करू लागा येत नाही. दोन चार पालं काढलं, झालं. चला करते तिखट, पुन्हा त्याला तिखट भाजून झालं का दुपारच्या मोहरत सण करायचा आहे. सगळ्यांनी या पुरणपोळी खायला. आणि माझ्याकडनं पुन्हा एकदा होळी या सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.